Hello, welcome to my mini blog. तर आज मी तुम्हाला केसांसाठी खूप खास उपाय दाखवणार आहे, जो मी नेहमी यूज करते. तर चला म्हटलं तुमच्यासोबत पण रेमेडी शेअर करावी. आपण शॅम्पू तर नेहमी यूज करतोच, पण त्यामध्ये थोडा जर बदल केला आणि त्याने केसाला खूप जास्त चांगला रिझल्ट मिळाला तर ते काही करायला हरकत नाही आणि घरामध्ये जे प्रोडक्ट असते त्यामध्येच ते होतं. तर चला आपण सुरुवात करूया. गॅसवर गरम पाणी ठेवायचं, त्यामध्ये चायपत्ती ठेवायची आणि गोडनिंबाचा पाला भरपूर टाकायचा, कारण त्याने केसाला खूप जास्त वाढ येते. आणि मेथीदाणे टाकायचे आणि ॲलोवेरा जेल फ्रेश टाकायचं आणि ते मस्त उकळी येऊ द्यायचं. आणि ते झालं की चला म्हटलं चेहऱ्यासाठी पण काहीतरी करावं. जे हे मी रोजच यूज करते, चेहऱ्याला कोणतंच फेसवॉश साबण यूज करत नाही. थोडं दूध घ्यायचं, बेसन घ्यायचं आणि थोडीशी टर्मरिक टाकायची. नॅचरल असली तर ठीक, नाही तर जे घरगुती यूज करतो ते थोडी टाकू शकता तुम्ही. आणि पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचा आणि थोड्या वेळाने पूर्ण चेहरा स्क्रब करून घ्यायचा. हे जर डेली बेसिसवर केलं तुम्ही तर तुम्हाला नक्की 100% याचा उपाय असर दिसेलच. हा उपाय खूप सोपा आहे, तर नक्की घरी एकदा ट्राय करा आणि तुमचा अनुभव तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. पूर्ण लावून घ्यायचा आणि अशा प्रकारे स्क्रब करून घ्यायचं जसं मी करत आहे तसं. आणि पूर्ण वाढलं की मग चेहरा धुवून घ्यायचा थंड पाण्याने. तुम्हाला रिझल्ट तेव्हाच्या तेव्हा दिसेलच. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यास कसल्याच प्रकारचे पिंपल्स, दाणे वगैरे नाही आहे. मी हे नेहमी यूज करते म्हणून मला याचा खूप जास्त रिझल्ट मिळालेला आहे. तुम्ही पण यूज करा आणि मला अनुभव नक्की शेअर करा. Thank you for watching. Bye.